पुण्यामधील गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुकांच्या वादावर तोडगा काढण्यासाठी बैठक. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन. नाशिकमधील सार्वजनिक गणेश महामंडळांचे पदाधिकारी आक्रमक. मंडळाला परवानगी मिळत नसल्यामुळे पदाधिकारी आक्रमक. परवानगी नाही मिळाली तरीसुद्धा गणेशोत्सव साजरा करणार मंडळाची भूमिका. सार्वजनिक गणेशोत्सवासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून मोदक महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन. नोंदणी केल्यास घरपोच मोदक मिळणार. महिला बचत गटाला अर्थसहाय्य. मुंबईच्या लालबागमध्ये गणरायाच्या मिरवणुकीमध्ये अवतरले छत्रपती शिवाजी महाराज. गोरेगावच्या शिवसह्याद्री ढोलताशा पथकाकडून शिवरायांना अनोखी मानवंदना. Chandrapur मध्ये काँग्रेसला धक्का. खासदार प्रतिभा धानोरकर यांचे दीर अनिल धानोरकरांचा भाजपात पक्षप्रवेश. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत केला हा पक्षप्रवेश. Wardha मधील हिंगणघाटचे माजी आमदार राजू तिमांडेंचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात तिमांडेंचा प्रवेश. तिमांडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार. पालघरमध्ये शिवसेनेला भाजपकडून मोठा धक्का. शिंदेंच्या अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये केला पक्षप्रवेश. महायुतीमध्ये मतभेद असल्याची चर्चा. कोल्हापूर जिल्ह्यामधील पी एन पाटील गटाचे नेते राहुल पाटील राष्ट्रवादीमध्ये करणार पक्षप्रवेश. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये करणार प्रवेश. राहुल पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सहकारी सूतगिरणीवर प्रभुत्व. मनसे नेते संदीप देशपांडे आणि मनसेचं शिष्टमंडळ आज परिवहन विभागाची भेट घेणार. परिवहन विभागाशी संबंधित विषयांवर आयुक्तांशी साधणार संवाद. मंत्री छगन भुजबळांनी तब्बल दोन तास घेतला कुंभमेळ्याचा आढावा. साधुग्राम रिंग रोड सुशोभीकरण प्रकल्प आणि वाहतूक व्यवस्थेचा घेतला आढावा. कामांना अद्यापही सुरुवात न केल्यानं व्यक्त केली चिंता. मी कुंभाचा आढावा घेतला म्हणजे प्रमुख होत नाही. कुंभमेळ्याचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्री असण्याची गरज नाही. मी आदेश देणार नाही पण आग्रह धरणार, भुजबळ यांचं स्पष्टीकरण. नाशिकचा पालकमंत्री म्हणून छगन भुजबळ यांना माझा विरोध, आमदार सुहास कांदे यांचं वक्तव्य. भुजबळ साहेबांबरोबर एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत, सुहास कांदे यांची टीका. अंजली दमानिया यांचा धनंजय मुंडेंवर पुन्हा एकदा गंभीर आरोप. कृषी सचिव व्ही राधा यांची फाईल गायब केल्याचा दमानिया यांचा आरोप. पुण्यामध्ये धायरीमधील डीपी रस्त्यासाठी पालकमंत्री अजित पवार जागे व्हा असे बॅनर्स. तुम्ही जागे झाल्याशिवाय धायरी डीपी रोड होणार नसल्याचीही केली टीका.
Nagpur जिल्हा काँग्रेसकडून मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मतदारसंघामधील मतदार यादीमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप. शेकडो बनावट मतदारांची नावं असताना तक्रार देऊन सुद्धा कारवाई होत नसल्याचा केला आरोप. सिंधुदुर्गामधील कणकवली बाजारपेठेमध्ये मटका अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणेंची धाड. राणेंच्या धाडीनंतर कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल. कारवाईमध्ये घेवारी नामक व्यक्तीसह दहा जण मटका घेताना आले आढळून. खासदार कंगना राणावतच्या घरी राष्ट्रसेविका समितीची शाखा. शाखेमध्ये खासदार सुनेत्रा पवार यांची सुद्धा उपस्थिती. माझ्या उपस्थितीचा राजकीय उद्देश नव्हता, सुनेत्रा पवार यांचं स्पष्टीकरण. माझी बायको कुठे असते याची मिनिटा मिनिटाची माहिती मी घेत नाही, घरी जाऊन विचारतो कुठे गेली होतीस, अजित पवार यांचं मिश्किल उत्तर. अजित पवारांनी त्यांच्या पक्षाची आणि संघाची भूमिका जाणून घ्यावी, राजकारणामध्ये दुटप्पी भूमिका नको, रोहित पवार यांची टीका. कार्यक्रमाला उपस्थित राहण्यामागे राजकीय हेतू नव्हता. राज्यसभेच्या खासदार म्हणून आणि महिला संघटनांची ओळख करून घेण्यासाठी बैठकीला उपस्थिती लावली, सुनेत्रा पवार यांचं स्पष्टीकरण. लोकसभेत मेळघाटाचं नाव नाही निघत याचं दुःख, नवनीत राणांची खासदार बळवंत वानखडे यांच्यावर टीका. खासदार तुम्ही कधी तुमच्या गावामध्ये आले का, नवनीत राणांचा नागरिकांना प्रश्न. सोलापूरमध्ये मागील सहा दिवसांपासून आरोग्य सेविकांचं आंदोलन सुरू. दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचा नगरविकास विभाग तसंच वैद्यकीय शिक्षण विभाग यांच्यामध्ये समावेश करण्यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू. Parbhani मध्ये प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलेल्या महिलेचा रुग्णालयामध्येच मृत्यू. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. कारवाईची नातेवाईकांची मागणी.